नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. जनविकास फाउंडेशनचे अध्यक्ष तथा समाजसेवक जितेंद्र पारेख यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. जी बेचाळीस, सेक्टर चार, ऐरोली येथे सकाळच्या सत्रामध्ये समाजोपयोगी योजना शिबिर, फोर्टिस हॉस्पिटल वाशी यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर, प्रभात ट्रस्ट संचालित फिरते दृष्टीकेंद्र यांच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी व अल्प दरात चष्मा वाटप, तसेच सवलतीच्या दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तसेच रेशनिंग कार्यालय आपल्या दारी, आयुष्मान कार्ड, भाजप सदस्य अभियान असे विविध कार्यक्रम आयोजित केले गेले होते. तर संध्याकाळच्या सत्रात प्रभागातील महिलासाठी हळदी कुंकू आणि सांस्कृतिक सोहळा, ड्रीम डान्स अकॅडमीच्या सुषमा राजगुरू यांनी विशेष नृत्य सादर करत सर्वांचे मन जिंकले व हळदी कुंकाचा समारोप नंतर प्रभागातील नागरिकांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. वाढदिवसाला प्रमुख उपस्थिती. प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ माजी नगरसेवक अनंत सुतार, शिवाजी खोपडे, अरुणजी पडते, निकेतन पाटील, चारुदत्त ठाणबीर, अनिल नकाते, दिगांबर कांबळे व भाजप आजी माजी पदाधिकारी यांनी उपस्थिती राहून जितेंद्र पारेख यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सकाळपासून जनविकास फाउंडेशनची संपूर्ण टीम व प्रभागातील नागरिक यांनी मोठ्या उत्साहात शिबिर संपन्न केले व जितेंद्र पारेख यांना शुभेच्छा दिल्या. वंदना पारेख, अपर्णा मयेकर, लता पनारिया, रेश्मा सातोर्डेकर, वैशाली रावत, सुनीता पवार, स्वाती कोल्हे, भाग्यश्री पारकर, उषाताई वाधवा, मिनल शिंदे, गीता ठोके, दीक्षा मोरे, नीलम कांबळे, स्वीटी भक्त, मयूर सातोर्डेकर, विकी पारेख, नंदकुमार पुजारी, लक्ष्मण कांबळे, संजय शिंदे, गोविंद कांबळे, सचिन खरात, राकेश पाटणे, तुषार पारेख, रुपेश खाडे, दीपक मोहिते, शंकर राठोड, विजय जोगदंडकर, अमोल मोरे, विनोद यादव, सुहास बांगर, रोहित भक्त, निलेश घाडगे, आदित्य पारेख, कार्यकर्ते, पदाधिकारी आदी नागरिक उपस्थित होते.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.
मी अपर्णा मयेकर. जितेंद्र पारेख साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा आम्हा सर्वांकडून. आणि आज त्यांनी जो उपक्रम राबवला हेल्थ संबंधी, तो खूपच प्रस्तुत म्हणजे चांगला होता एकदम तो. त्यामुळे लोकांचा खूपच लाभ झाला आहे. E C G, blood checkup, sugar, dental team पण आली होती, म्हणजे सगळ्यांनी आणि रेशन कार्डचं पण काम केलं त्यांनी. तर त्यामुळे लोकांना खूप सुविधा मिळाल्या आजच्या ह्याच्यातून आणि लोकांचा रिस्पॉन्स पण चांगला मिळाला. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार आणि पुढील कार्यासाठी वा- वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. या या सर्व उपक्रमा बरोबर त्यांनी चष्मे वाटप म्हणजे चेक I checkup camp हा सुद्धा छान झाला. त्याला लोकांचा चांगलाच रिस्पॉन्स मिळाला आणि लोकांना मदतही झाली त्यामुळे.
हमारे विभाग के श्री जितेंद्र पारेख जी, उनका जन्म दिवस के अवसर पर उनको खूब खूब बधाई. हमारे प्रभाग के लिए उन्होंने जो आज सेवा दी है, राशन कार्ड की, आई कैंप की और ये चेकअप चेक चेकअप की जो सुविधा दी है, उनके लिए उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं और पूरा प्रभाग उनके साथ रहता है और उनको खूब खूब धन्यवाद, आभार.
भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे सेक्टर चारमधील कार्यकर्ते जितेंद्र पारेख सन्माननीय वनमंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक व राजकीय काम करतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी नवी मुंबईच्या व परिवाराच्या वतीने आणि बा- आमच्या परिवाराच्या वतीने मी त्यांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या कार्याला सलाम करतो आणि त्यांचं कार्य असंच चालत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळात त्यांना पक्षाच्या वतीने, पक्षाच्या माध्यमातून आणि सन्माननीय गणेश नाईक साहेबांच्या मार्गदर्शनातून त्यांना विविध जबाबदारी मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय श्रीराम. आज प्रभाग क्रमांक सतरा सेक्टर चार येथील सामाजिक कार्यकर्ते, कोरोना योद्धा श्री जितेंद्र पारेख यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध असे समाज उपयोगी उपक्रम ठेवलेले आहे. फोर्टिस हॉस्पिटलतर्फे मोफत चिकित्सा शिबिर आहे, मोफत नेत्र तपासणी आहे, रेशनिंग आपल्या दारी, विविध कार्ड, आयुष्यमान कार्ड, नावात बदल, स्थानिक रहिवासी गॅझेट, भाजपा सदस्य नोंदणी, महिलांसाठी हळदी कुंकू, विविध कार्यक्रम ठेवले. या कार्यक्रमासाठी नवी मुंबईचे शिल्पकार, लोकनेते आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी या दिवसभरामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. तसेच माजी खासदार सन्माननीय संजीवजी नाईक साहेब, त्यानंतर माजी महापौर सागरजी नाईक आणि ऐरोली नगराचे आमचे नेते, ज्येष्ठ नेते अनंतजी सुतार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हे विविध कार्यक्रम हे करण्यामागे आणि मागील अनेक वर्षापासून कोरोना परिस्थितीमध्येही दिलेला शब्द पाळलेला आहे जितेंद्र पारेखनी. अशा या नवोदित आणि आमचा मित्र यांना आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व भाजप परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अशीच काम करण्याची अजून त्यांना शक्ती मिळो. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पक्षाचं काम करण्याची आणि Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांची काम करण्याची संधी मिळो, एवढ्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोशल तो आज अ, माननीय जितेंद्र पारेख सर के अ, जन्मदिन के निमित्त हम लोग ने एक हेल्थ कैंप आयोजित किया करा था. फोर्टिस के डॉक्टर और हमारे टीम नर्सेस के हेल्प के, मतलब through their help we organize a camp which मतलब which basically had a screening of all the patients around, जिनको normal B P, blood pressure, hypertension, blood pressure और डायबिटीज के सारे अ, जांच कर रहे थे हम लोग. Basically we arrange a health camp which was which was helpful to the the patients around his.
आज जितेंद्र पारेख यांचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आलो होतो. जितेंद्र हा पारेख हा नाईक समाजाचा समर्थक आहे, एक सामाजिक कार्याची आवड असणारा कार्यकर्ता आहे. दिवसभरात त्याने वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम ठेवले, लोकांना, नागरिकांनी अनेक कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि त्याचा एक चांगला उपयोग नागरिकांसाठी होऊ शकतो. हा त्याने महिलांचा हळदी कुंकू सुद्धा ठेवला.
आम्हाला बोलवलं, आमचा मान सन्मानही केला. परमेश्वराला प्रार्थना आहे की त्याच्या मनात ज्या इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, त्या पूर्ण करण्याकरिता परमेश्वर शक्ती देईल, पण जनतेने त्याला आशीर्वाद द्यावेत अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि जितेंद्र पारेख यांना आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगतो, जितेंद्र पारेख साहेब आगे बढ़ो, पूरी जनता आपके साथ है.
सकाळपासून अ, जनविकास फाउंडेशनच्या वतीने आपल्या इथे विविध अ, कार्यक्रम अ, ठेवण्यात आले. प्रथम अ, आदरणीय लोकनेते आणि आपले वनमंत्री अ, माननीय श्री गणेशजी नाईक साहेब, तसेच डॉक्टर संजीवजी नाईक साहेब माजी खासदार, तसेच आपले ऐरोलीचे बुलंद आवाज, तसा आवाज म्हणजे माझे एकदम सहकार्य, मला नेहमी त्यांचं अ, आधार असतो, असे आमचे नवी मुंबईचे आपले ज्येष्ठ नगरसेवक माननीय श्री आनंदी सुतार साहेब यांनी आता आज संध्याकाळी हळदी कुंकू आणि विविध कार्यक्रम होते, यावेळेला त्यांनी हजेरी लावली. चांगल्या नागरिकांचा इथे भरघोस आपल्याला प्रतिसाद मिळाला. लोक अजून अजून एक अ, आपले सुषमा म्हणून आहेत, त्यांचा एक परफॉर्मन्स डान्स इथे झाला. तसेच सकाळपासून आम्ही जनविकास फाउंडेशनच्या वतीने इथे आम्ही अ, फोर्टिस हॉस्पिटलचे कॅम्प ठेवण्यात आले. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर होते. परत अ, परत आपल्याला ना आपल्या लोकांसाठी जे लोकांना खूपच गरज असते असे त्यांचं कोणाचं आपल्याला राशन कार्ड लिंक नसतं, अशा करता आम्ही राशन राशन कार्डसाठी आम्ही इथे एक अ, शिबिर ठेवण्यात आलं. तसेच आपल्या इकडे जे लोकांना जे खरोखर आयुष्यमान कार्ड आहे ते ठेवण्यात आले. आणि आणि खरं म्हणजे लोकांना जे खूपच गरज आहे डोळे तपासणी, आणि दिवसभरामध्ये ऐंशी नव्वद लोक आपल्या इथं डोळे तपासणी केली आणि त्याच्यामध्ये चाळीस पन्नास लोकांना आम्ही माझ्यातर्फे अं, चष्मे वाटप करण्यात आलेले आहे. तसेच नाईक साहेब यांचं नेहमीच असं सांगणं असतं की की नेहमी समाजकार्य करावं, आपल्या लोकांना म्हणजे चांगले लोकांना फायदे झाले पाहिजे. माझा पक्ष म्हणजे माझा जे पण पक्ष आहे माझा तो नाईक कुटुंब माझा पक्ष आहे. मी नाईक साहेबा करत करताच आता गेल्या पंधरा वर्षापासून या प्रभाग क्रमांक सतरामध्ये काम करत आहे. तसे माझे सहकारी नेहमीच मला वेळोवेळी मदत करत असतात. महिला असू द्या, या सगळ्या लोकांचा मला खूप साथ आहे. पण येणाऱ्या आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर नाईक साहेबांनी मला जर संधी दिली तर मी ह्या प्रभागामध्ये सोन्याचं म-, मोल करून दाखवील. कारण की मी आतापर्यंत स्वतःचे पैसे टाकून मी इथे, अ, प्रभागामध्ये सेवा केलेली, तर कोण नसताना मी अजूनपर्यंत आपल्याला या पक्षासाठी नाईक कुटुंबाकरता कर-, के-, केले, मी इथे भरपूर कामं केलेले आहेत. नाईक साहेबांचा फक्त मला आशीर्वाद पाहिजे. मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या महानगरपालिकेमध्ये साहेबांनी जर साथ दिली तर मी इथे जनता पण साथ देईल आणि यावेळेला मी निवडून येईल आणि लोकांची मला समाजसेवा करायची खूप आवड आहे.
आणि हा सुतार साहेबांनी माझं खूपच इथे सुतार साहेब आले होते, तर त्यांचे मी भरपूर आभार मानतो. त्यांनी खूप चांगलं मोलाचं भाषण केलं आपल्या महिलांसाठी आणि लोकांनी पण चांगलं म्हणजे जे आता जे चाललेलं आहे ज म्हणजे रिएलिटी म्हणजे जगामध्ये ते साहेबांनी लोकांना सांगितलेलं आहे, पटवून दिलेलं आहे. म्हणून जो खरा समाजसेवक कोण असतो हे त्यांनी त्याला लोकांना सांगित सांगितलेलं आहे. माझं नेहमीच सुतार साहेब हे प्रभागामध्ये नेहमीच त्यांचं लक्ष असतं. ते मला वेळोवेळी सांगतात, पारेख तू इथे कामं कर, जनतेचे कामं कर, लोकांपर्यंत पोहोच आणि लोकांच्या काय समस्या असेल तर तू सांग मला, मी ते सोडवीन. आणि नाईक साहेबांचं पण नेहमीच माझ्यावरती प्रेम आहे. येणाऱ्या काळामध्ये नाईक साहेब मला संधी देतील मी आशा करतो. आणि माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.